श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. मकर ही 12 राशीपैकी एक रास आहे. 12 राशीतील मकर ही 10वी रास आहे आणि तिचा स्वामी शनी आहे. सूर्य हा 12 महिन्यात 12 राशीमधून प्रवेश करतो, म्हणजे सूर्य हा महिनाभर एकाच राशीत असतो. ह्या 12 महिन्यात सूर्य 2 भागात विभागला जातो. ते 2 भाग 6-6 महिन्यांचे असते, त्याला आपण अयन असे म्हणतो. दक्षिणायन आणि उत्तरायण हे 6-6 महिन्यांचे असतात. सूर्य जेव्हा कर्क राशीत प्रवेश करतो तेव्हा दक्षिणायनाला सुरुवात होते, म्हणजे तिथून पुढे 6 महिने दक्षिणायन असते. आणि सूर्य जेव्हा मकर राशीत प्रवेश करतो तिथून पुढे 6 महिने उत्तरायण असते. 14 जानेवारीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्याला मकर संक्रांत असे म्हणतात. ह्या वर्षीची मकर संक्रांत कशी आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दरवर्षी मकर संक्रांत संदर्भात ही संक्रांत अशुभ आहे अशा प्रकारच्या वेगवेगळ्या अफवा पसरविल्या जातात व लोकांना घाबरवण्याचा प्रयत्न केला जातो. अशा प्रकारच्या गोष्टींना कोणताही शास्त्रीय आधार नसतो, त्यामुळे अशा अफवांवर विश्वास ठेवू नये. संक्रांतीचा पुण्यकाळ मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:55 ते दुपारी 4:55 आहे, म्हणजे साधारण सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. या दिवसाचे कर्तव्य असे आहे की तिल मिश्रित उदकाने स्नान, तिळाचे उटणे अंगास लावणे, तिल होम करणे, तिल तर्पण करणे, तिल भक्षण आणि तिल दान असे 6 प्रकारचे तिळाचा उपयोग केला तर सर्व पापांचा नाश होतो. शके 1946 पौष कृष्ण प्रतिपदा मंगळवार 14 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8:55 वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करीत आहे. बालवकरणावर संक्रमण होत असल्याने उक्त असलेले वाहनादी प्रकार पुढीलप्रमाणे. वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात गदा घेतलेली असून केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने कुमारी असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचे फूल घेतलेले असून पायस भक्षण करीत आहे.
सर्प जाती असून भूषणार्थ मोती धारण केलेले आहे. वारनाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहे. पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीच्या पर्वकाळात दात घासणे, कठोर बोलणे, वृक्ष गवत तोडणे, गाई म्हशींची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नयेत. संक्रांत पर्वकाळात करायचा दानाचा संकल्प पुढीलप्रमाणे: मम आत्मनः सकल पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं श्री सवितृ प्रीतिद्वारा सकल पापक्षय पूर्वकं स्थिर सौभाग्य कुलाभिवृद्धी धनधान्य समृद्धी दीर्घायु महेश्वर्य मंगल अभ्युदय सुख संपदादी कल्पोक्त फल सिद्धये अस्मिन् मकर संक्रमण पुण्यकाले ब्राह्मणाय दान करिष्ये. असा संकल्प करून आपण ब्राह्मणाला दान करायचं आहे. अशा प्रकारे पंचांगामध्ये मकर संक्रांतीविषयी माहिती सांगितलेली आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.